पैसा खूप जण कमावतात, पण श्रीमंतीचा खरा अनुभव हा खूप कमी लोकांनाच येतो. श्रीमंतीचा खरा मार्ग हा देवाशी जुडलेला आहे आणि या व्हिडिओमधून मी असेच 5 मुद्दे मांडणार आहे ज्यांनी तुमचं देवाशी नातं उलगडणार आहे आणि यामुळेच तुमचं मन, व्यवहार आणि श्रद्धा पूर्णपणे बदलून जाणार आहे आणि यांचं पालन करून श्रीमंती आणि भरभराटीला आपल्या दारी नक्की बोलवा. नंबर 1, मन, व्यवहार आणि देव एक संतुलन. देवाला जाणून घ्यायचं असेल किंवा त्याने दिलेल्या खुणा समजून घेण्याची जागृती मनी मिळवायची असेल तर तुम्हाला आधी तुमचं मन शांत ठेवावं लागेल. अशांत मनाचा देवाशी संबंध येणं खूप अवघड गोष्ट आहे. त्यासाठी ध्यान करणे, प्रार्थना किंवा नामस्मरण करणे ह्या गोष्टींचा सराव करा. यानंतर तुमचा व्यवहार देखील पूर्णपणे शुद्ध असावा. कुणाचीच फसवणूक नको. वाईट व्यक्तींना वेळीच बाजूला करा. तुमच्या आयुष्यात अशीच लोकं ठेवा ज्यांचा संबंध तुमच्या आत्म्याशी संबंधित असेल. इतर लोकांना फक्त व्यवहारापुरतंच मर्यादित ठेवा. त्यांना तुमच्या मनात स्थान नको. यानंतर तुमची श्रद्धा ही खोल असावी. अगदी निर्मळ मनातून येणारी आणि निष्काम भक्ती हीच देवापर्यंत पोहोचणारी भक्ती असते. श्रीमंती ही फक्त मेहनत आणि भाग्य नाही, तर तो एक ईश्वरी संयोग आहे. यासाठी कोणताही निर्णय घेताना तुमचं मन अगदी शांत ठेवा. मनाचा अतिलोभ टाळा आणि तुम्ही केलेली प्रार्थना अगदी मनातून करा. मग आपोआप साक्षात देवच तुम्हाला योग्य ते मार्गदर्शन करेल. नंबर 2, लक्ष्मीला आकर्षित करा. दररोज श्री सूक्त म्हणण्याचा सराव केल्याने कित्येक लोकांच्या आयुष्यात भरभराट, शांती येते याचे हजारो वर्षांपासूनचे पुरावे आपल्याला दिसतात. जेव्हा आपण श्रीसूक्त म्हणतो तेव्हा आपल्यात पॉझिटिव्ह व्हायब्रेशन्स वाढायला लागतात आणि हळूहळू आपण चांगल्या भरभराटीच्या फ्रिक्वेन्सीजमध्ये जायला लागतो. यासोबतच आपल्या ऐपतीनुसार जमेल तेवढं दान करण्याची सवय असावी, ज्यामुळे दानाचा प्रवाह वाढतो. मग आपला पैसा हा आपल्या हातातच टिकून राहायला लागतो. प्रत्येक कार्यात आपला हेतू जेवढा शुद्ध असेल तेवढीच जास्त कृपा आपल्यावर होत राहील. यासाठी दर आठवड्याला गरजूंसाठी लहानसं दान करा आणि दररोज श्रीसूक्त म्हणत राहा. जरी म्हणायला जमत नसेल तरी निदान यूट्यूबवर ते प्ले तरी करत जा. नंबर 3, मनःशांतीचं महत्त्व.
संपत्ती मिळवता सगळ्यांनाच येते, पण ती टिकवून ठेवण्याचं रहस्य हे फक्त ती प्राप्त करण्यातच नाही. जो व्यक्ती संपत्ती मिळवतो पण त्यानंतर त्याचं मन शांत ठेवतो, त्याच्याकडेच लक्ष्मी टिकून राहत असते. यात बरीच लोक या संपत्तीच्या विळख्यात येऊन गोंधळलेली दिसतात. ही लोक बाहेरून झगमग असतात पण आतून मात्र पोकळ असतात. असं न होण्यासाठी नेहमी मनाला आपल्या ताब्यात कसं ठेवायचं याकडे पूर्ण लक्ष असू द्या. आपल्या आवेगांना आपल्या नियंत्रणात ठेवलं पाहिजे, जेणेकरून आपली भरभराट आपल्यावर कायमच टिकून राहील. यासाठी रोज दिवसातून एकदा तरी ध्यान करा किंवा शांतपणे शांत ठिकाणी एकांतात बसून राहण्याची सवय लावा. असं केल्याने निश्चितपणे तुमच्यातलं लक्ष्मी तत्व जागं होईल. नंबर 4, श्रद्धा ही श्रीमंतीची गुप्त ऊर्जा. बँक बॅलन्स हीच जगातली सगळ्यात मोठी संपत्ती नाही. यापेक्षाही मोठी संपत्ती म्हणजे आपला आपल्या देवावर असलेला विश्वास. ज्याने हे कमावलं त्याने जगातलं सगळ्यात अनमोल धन मिळवलं. श्रद्धेने चालणाऱ्या व्यक्तीभोवती नेहमी एक सकारात्मक ऊर्जा तयार होत असते. या सकारात्मक ऊर्जेलाच आकर्षित होऊन संपत्ती आपोआप तुमच्याकडे यायला लागते. यासाठी घरातील देवाऱ्यासमोर नियमितपणे दिवा अगरबत्ती लावणे आणि स्वच्छता राखणे अशा सवयी कामी येतील. नंबर 5, जे देवाला द्याल ते अधिक पटीने परत येईल. देवाला ज्या भावनेने पाहाल तीच भावना तुमच्या आयुष्यात परत येईल. देवासाठी जे नैवेद्य बनवाल त्याच प्रतीचं अन्न तुमच्या नशिबी येईल. देवाविषयी श्रद्धा आणि जी कृती असेल त्याचप्रमाणे तुमचं आयुष्य घडत राहील. त्यासाठी जे पवित्र आहे ते तुमच्या आचरणात असू द्या. तुम्ही जितकं निर्मळपणे तुमचं आयुष्य जगू लागाल त्याच्या कित्येक पटीने मल्टिप्लाय होऊन देव तुम्हाला ते परत करतं. त्यासाठी काही गोष्टी ठरवून चांगल्या आणि सच्च्या भावनेने इतरांसाठी करा. यामुळे तुमच्या आयुष्यात दीर्घकाळ टिकून राहणारा प्रभाव दिसून येईल. मित्र हो, पैसा येतो आणि जातो, पण देवाशी जुडलेलं नातं हीच सगळ्यात मोठी श्रीमंती आहे आणि ती श्रीमंती कायम टिकून राहणारी असते. लक्षात घ्या, श्रद्धा, सेवेचा भाव आणि सकारात्मक कर्म जिथे आहे तिथेच लक्ष्मीची पावले नक्कीच दिसतील. यापैकी कोणत्या नंबरचा नियम तुम्हाला लागू होतो नक्की सांगा आणि तुमच्यावर कोणत्या देवाची कृपा आहे ते देखील मला नक्की कमेंटमध्ये कळवा. धन्यवाद मित्र हो.